सर्वांना नमस्कार नमस्कार काका. आज आम्ही ब- आमच्या प्राथमिक शाळा बुरंबावडे येथून सर्व मुलांना आणि आम्ही शिक्षक, एक शिक्षक दिनानिमित्त आम्हाला असं वाटलं की तुमच्या गणपतीच्या कार्यशाळेला भेट द्यावी म्हणून आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत. एक तुमच्याकडे आम्हाला काहीतरी चांगला संदेश मिळेल, मुलांना त्याच्यातून काही प्रेरणा मिळेल या हेतूने आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही स सर्वप्रथम तुमचं सर्वांचं आम्ही स्वागत करतो आणि एक काही प्रश्न आम्ही तुम्हाला विचारू इच्छितो की हा एक अ, व्यवसाय आहे, तुम्ही नोकरी करता असं आम्हाला समजलं, मग हा तुमचा व्यवसाय, तुम्ही हा व्यवसाय का निवडला असेल हे आम्हाला सगळ्यांना इच्छुक आहोत आम्ही ऐकायला.
हां म्हणजे बरोबर माझ्या वडिलांची चार आण्याची आठ आण्याची गावठी माती त्यावेळेला होती, तिथपासून हा वडिलांची अं, शाळा.
हा.
मी मराठी शाळेत असताना तेव्हा घरी अं, मूर्ती कथा असताना त्यांच्याबरोबर अं, गणपती साच्यात भर असं त्यांच्यावर काम म्हणजे लहानपणापासूनच मला तो एक प्रकारची आवड आहे आवड निर्माण झाली त्याच्यामुळे मग ते बस.
म्हणजे लहानपणापासून आवड हा आवड आहे म्हणजे हे म- सर्व तुमच्या मातीच्या मूर्ती आहेत ना बरोबर आता काय काय आता नवीन फॅड आलंय ना पीओपीच्या वगैरे प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मग याच्या
हो सगळे शाळू मातीचे आहेत सर्व हो हो प्लास्टरचे. हां घेऊन टाकतो हा, आणि बिल त्याच्यानंतर चतुर्थीनंतर त्याचे आम्ही देतो नंतर हो.
हा नंतर सगळं पण
बरं माती आणल्यानंतर ती तयार करण्यासाठी म्हणजे कशाप्रकारे तुम्ही तयार करता म्हणजे मूर्ती तयार करण्यासाठी?
हां. हां. मूर्ती म्हणजे आता ते पिशवी एक आता या- अं, ते अगोदर आठ दिवस ती माती मोठ्या भांड्यामध्ये भिजत टाकायची, म्हणजे ती माती चिकनाक यायला पाहिजे. बाकीचं पीठ कसं मिळतो चिकनाक, तशा पद्धतीने चिकनाक म्हणून ते दुसऱ्या दिवशी ओलीने सुकी माती करून ती घमेल्यामध्ये मळायची.
हां, ती मळून झाल्यानंतर ज्यावेळी तुम्ही साच्यामध्ये गणपती तयार करता त्यावेळी कशा कशाचा वापर करता?
हां अं, एक म्हणजे साचा असल्यानंतर ते एक पावडर असते, म्हणजे ते कवरा माती सुटण्यासाठी पावडर मारायची, ती हाताने भरायची, आतमध्ये किसी वापरायची, कुठे तरी क्रॅक झाला तर ते कवर सोडू नये त्याच्यासाठी ते किसीचा नंतर मग माती, नंतर ती कवरा जॉईन करायची, नंतर
हा हा.
तुम्ही
काही वेळाने तो साचा उघडा खुला करायचा
तुम्ही या ज्या मूर्त्या तयार करता ह्या फक्त मातीच्याच तयार करता की प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या पण तयार करता?
नाही नाही प्लास्टर नाही.
मातीच्या मूर्ती तयार करण्यापाठीमागचा तुमचा उद्देश काय आहे?
मातीचं म्हणजे हे विसर्जन होत नाही हे महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी त्याचे विसर्जन व्हायला पाहिजे. व्यवस्थित काय दोन दोन महिने ते राहतात विरघळत नाही,
तशाच राहतो पाण्यात विरघळ
इको फ्रेंडली
हां
प्रदूषण पण होतं
मूर्त्या तुम्ही बनवताय.
हो, आम्ही बनवतो.
आम्हाला समजलं की तुम्ही ह्या सर्व मूर्त्या म्हणजे एकट्याने हँडल करता.
हो, एकट्याने नोकरी करून जानेवारीच्या चौदा तारीखला मी सुरुवात केलेली आहे.
म्हणजे ही कधीपासून तुम्ही सुरुवात करता याची? जानेवारीच्या चौदा म्हणजे एक आठ महिने तुम्ही यायला पूर्ण वेळ देता
हां. हो. हां कामावर येऊन अ, इथेच बसणार
साधारण एक मूर्ती बनवायला किती कालावधी लागतो तुम्हाला?
एक मूर्ती आता आज साच्यातून काढला ना की दुसऱ्या दिवशी ते हा मस्तक म्हणा जो एक मूर्ती साडेतीन चार तास लागतात
आणि रंगवायला किती वेळ लागतो मग?
रंगवलं प्रत्येक एक मू- मूर्ती दहा तरी उकलावी लागते म्हणजे प्रत्येक मूर्ती संपूर्ण कलर होत नाही दहा दहा मूर्ती घ्यायचे एक कलर सफेद काढला परत बॉडी कलर काढला
हा बरोबर.
आणि शेडिंग वेगळं?
शेडिंग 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 जो कॉम्प्रेसर आहे संपूर्ण कॉम्प्रेसर फक्त
कंप्रेसर हां.
चल.
रेखणी सोनेरी फक्त हाती.
हाताने.
आता ह्या साधारण किती मूर्त्या बनवल्या यावर्षी तुम्ही?
ऐंशी आहेत पुढे.
एक टाइम
हो एकट्याने.
आणि संपूर्ण गावात तुमच्या मूर्त्या जातो.
हो संपूर्ण गावातले.
खूप छान कला आहे. आम्हाला आमची मुलं आहेत छोटी छोटी मुलं आहेत ही सुद्धा उद्या कलाकार मूर्ती काही जणांना आवड पण आहे.
हो हो हां.
मग या मुलांना तुम्ही काय च- संदेश देऊ शकता?
काय म्हणजे आज बाजारमध्ये ते कलेला मान आहे. कला पुढची कला घ्या आणि ह्या ही कला फॉर्ममध्ये आहे.
हा.
त्यामुळे नंतर आता मुंबईला सुद्धा बघा आज हे कलेला मान आहे.
बरोबर. ती हो माने हो. म्हणजे कला ही आपल्या जीवनात खूप महत्वाची आहे.
जी खूप महत्वाची नोकरीपेक्षा कला ही श्रेष्ठ आहे. आता मी नोकरी करून अं, हे काम करतो.
कलेला वाव दिलेला आहे.
एक अ, छान संदेश आहे बघा म्हणजे नोकरी करून आपली एक स्वतःची कला आपण जोपासली पाहिजे मग कुठचीही असो.
हां. पुढची असं होतं.
आता ते म्हणू शकले असते की आम्ही असू दे माझी नोकरी आहे पण त्यांनी एक ठरवलं की माझी कला माझ्या वड वडिलांपासून जे चालू आहे ते मी बंद करू देणार नाही आणि पुढेही तसंच चाललं पाहिजे.
हां. हो. नाही. हो हो.
खूप छान संदेश
कारण ही माझी शाळा नाही वडिलांची शाळा आहे, ती मी चालवतो.
चालवतो आणि पुढेही असे चालत राहिले पाहिजे.
म्हणजे
बरोबर.
हं,
पिढी चालत आहे.
हां.
पिढी चालत आहे. खूप अ, छान संदेश मिळाला काका धन्यवाद.
टाळ्या वाजा.
काय माहिती आहे?
छान संदेश.
लहानपण अनुभव आहे.